सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण चारधाम यात्रेमध्ये आहोत आणि केदारनाथाचं दर्शन घेऊन आपण राहण्याच्या ठिकाणी व्यवस्थेला आलेलो आहोत. केदारनाथजींचं दर्शन झाल्यानंतर 3 धामची यात्रा पूर्ण झाली, 3 ठिकाणी झेंडे लावून झाले, प्रत्येकाचा आनंद गगनात मावेनासा झाला. आणि मग आता केदारनाथ यात्रा सर केल्यानंतर प्रत्येकाला अगदी नवीन जन्म झाल्यासारखं वाटायला लागलं, कारण खरोखरी 22 किलोमीटर चढ चढून गेल्याच्या नंतर केदारनाथांचं जे काही दर्शन होतं आणि स्पर्श दर्शन झाल्यानंतर खरोखरी जीवन सार्थक झाल्यासारखं वाटतं. आम्ही सगळ्यांनी त्या दर्शनाच्या आनंदामध्ये, त्या दर्शनामध्येच त्या ठिकाणी केदारनाथचा मुक्काम म्हणजे संध्याकाळचा मुक्काम आटपला आणि मग केदारनाथचा मुक्काम करून आम्ही त्या ठिकाणून खाली यायला निघालो. केदारनाथ पार करत आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आमच्या हॉटेलवरती म्हणजे फाट्याला आलो आणि त्या ठिकाणी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण अगदी फ्रेश मूडमध्ये आता चौथ्या धामला आणि चार धाममधल्या अंतिम धाममध्ये जाण्याकरता निघालो. बद्रीनाथाचा तो प्रवास करत असताना आम्हाला पिंपळकोटीला राहायला जायचं होतं. प्रवासाला सुरुवात झाली आणि सर्वात पहिले साईड सीनमध्ये आलं ते म्हणजे उखी मठ. या मठाचं मूळ नाव उषा मठ असं आहे, परंतु अपभ्रंश होऊन ते उखी मठ झालं. उषा इथली राजकन्या होती आणि तिचा कृष्णाच्या पंटूबरोबर म्हणजे अनिरुद्ध महाराजांबरोबर विवाह त्या ठिकाणी संपन्न झाला. या उखी मठाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे पार्वतीची तिच्यावरती प्रचंड कृपा असल्यामुळे केदारनाथ सुद्धा 6 महिने इथेच वास्तव्याला असतात. म्हणजे ज्यावेळेला अक्षय तृतीयाला मंदिर उघडतं आणि भाऊबीजेला बंद होतं, ज्यावेळेला मंदिर भाऊबीजेला बंद होतं त्यावेळेला केदारनाथ त्या ठिकाणी वरनं खाली उखी मठामध्ये राहायला येतात. पुढे 6 महिने त्यांचं वास्तव्य हे उखी मठामध्ये असतं. हे सर्वात पहिले उखी मठाचं वैशिष्ट्य. मग जिथे 6 महिने केदारनाथ असतात त्या भूमीमध्ये गेल्यानंतर इतकं सुंदर असं वातावरण होतं की सगळ्यांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर त्या ठिकाणी पंचकेदार आहेत. जसं 5 केदार पंचकेदार आहेत, त्या पंचकेदारांचं मंदिर पूर्णपणे या उखी मठामध्ये आहे. प्रत्येक कपाट बंद झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणचे केदार म्हणजे पाचही ठिकाणचे हे पंचकेदार हे उखी मठामध्येच वास्तव्याला असतात. त्यांचे प्रत्येकाच्या गाद्या आणि प्रत्येकाची स्थानं आहेत. त्याप्रमाणे त्या सगळ्यांचं दर्शन घेतलं आणि उखी मठाची खासियत सांगत असताना इथे उषा आणि अनिरुद्धचा ज्या ठिकाणी विवाह संपन्न झाला आहे त्या जागेवरती मी सगळ्यांना घेऊन आलो.
त्या जागेवरती आल्यानंतर आमच्यामध्ये जेवढे मॅरिड कपल होते त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही आता या ठिकाणी 7 फेरे घ्या. आमच्याबरोबर चंद्रात्रे गुरुजी होते, त्यामुळे मग मंगलाष्टका सुरू झाल्या आणि मग सगळा लग्न समारंभ जमला. जणू काही उखीमठचं सगळं वातावरणच बनून गेलं आणि त्या वातावरणामध्ये त्या आनंदामध्ये प्रत्येकाने फोटो काढले आणि अतिशय सुंदर पुन्हा एकदा लग्नाचा अनुभव घेतला. सगळ्यांनी लग्न झाल्यानंतर प्रत्येकाला इतकं भरून आलं की प्रत्येकाने काही ना काही दक्षिणा स्वरूप त्या ठिकाणी मला दिलं. त्या सगळ्यांची दक्षिणा घेत असताना मला सगळ्यांना खूप हसायला येत होतं आणि मध्येच कोणीतरी विचारत होतं, अहो लग्नाचं जेवण कधी आहे? मी सांगितलं, अहो लग्नाचा पहिले आहार तर द्या, इथे मामा म्हणून मी उभा आहे सगळ्यांचा आहेर घेण्याकरता. अशी हशा त्या ठिकाणी झाली आणि मग त्या सगळ्याचा आनंद घेत आम्ही उखी मठामधनं बाहेर पडलो. दुसरं म्हणजे आम्हाला जायचं होतं ते चोपटाला. चोपटा हे फार सुंदर स्थान आहे की त्या ठिकाणी मिनी स्वित्झर्लंड असं म्हणतात, म्हणजे निसर्गरम्य अतिशय सुंदर असं वातावरण तर त्या ठिकाणी आहेच, परंतु प्रत्येक ठिकाणचं क्लायमेट हे पूर्णपणे आल्हाददायक असं आहे. परंतु ट्रॅफिक खूप असल्यामुळे आम्हाला चोपट्याचा आनंद घेता आला नाही आणि तिकडनं आम्ही पिपळकोटीला येऊन पोचलो. आज आमचा मुक्काम पिपळकोटीला होता आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला चारधाममधल्या अंतिम धाम बद्रीनाथाला जायचं होतं. बद्रीनाथाला निघाल्यानंतर सकाळी आवरून सगळेजण वेळेत निघाले आणि निघाल्यावर पहिले आम्ही कुठे गेलो असू तर नरसिंह मंदिरामध्ये, जे जोशी मठला लागून आहे. जोशी मठाचं मूळ नाव हे ज्योतिर्मठ असं आहे. शंकराचार्यांचे जे 4 मठ येतात त्या 4 मठामधला ज्योतिर्मठ हा उत्तराखंडामधला पहिला मठ येतो, ज्या ठिकाणी शंकराचार्यांनी स्वतः अनेक वर्ष वास्तव्य केलेलं आहे, उपासना केलेली आहे, साधना केलेली आहे. दुसरं जोशी मठाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की बद्रीनाथांचं कपाट ज्यावेळेला बंद होतं भाऊबीजेला, त्याला भाऊबीजेपासून अक्षय तृतीयेपर्यंत बद्रीनाथसुद्धा जोशी मठमध्येच राहायला असतात. त्यांचं वास्तव्य पूर्णपणे जोशी मठामध्ये असतं. मग जिथे बद्रीनाथ राहतात त्या भूमीमध्ये अतिशय सुंदर असे आम्ही सगळ्यांनी प्रवेश केला, तिथलं दर्शन घेतलं, शंकराचार्यांच्या गादीचं दर्शन घेतलं, बद्रीनाथांच्या गादीचं दर्शन घेतलं आणि आम्ही सगळेजण नरसिंह मंदिरामध्ये आलो. नरसिंह मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे नरसिंहाची मूर्त आहे. ही पाषाणातली म्हणजे दगडातली पूर्णपणे मूर्ती असून मूर्तीची सगळी अंग व्यवस्थित आहेत, परंतु मूर्तीचा हात जो आहे उजवा तो आता खंगायला लागला आहे आणि तो आपोआप बारीक बारीक होत चाललेला आहे. असं पुराणामध्ये लिहिलेलं आहे की या मूर्तीचा हात जेव्हा गळून पडेल त्याच्या वेळेला कलियुगाचा शेवट असेल. परंतु गेली अनेक वर्ष तो हात खंगतोय, परंतु तो हात काही निसरून पडत नाही. परंतु बाकी मूर्त जशी तशी आहे आणि फक्त उजवा हातच नरसिंहाचा बारीक बारीक होत चाललाय. ही सगळी आख्यायिका, तिथलं महात्म्य सगळ्यांना सांगितलं. बद्रीनाथ ज्या ठिकाणी वास्तव्याला असतात त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना यायला मिळालं म्हणून सगळेजण कृतार्थ पावले. आम्ही जोशी मठाचं पूर्णपणे दर्शन घेऊन बद्रीनाथामध्ये दाखल झालो. बद्रीनाथला आल्याच्या नंतर त्या ठिकाणची थंडी आणि सुंदर वातावरणाचा सगळ्यांनी अनुभव घेतला. सगळीकडे बर्फ बर्फ डोंगरांवरती दिसत होता. सगळेजण फोटो काढत राहिले आणि त्या ठिकाणी म्हणजे की जे पूर्णपणे तप्त कुंड आहे, ज्या तप्त कुंडामधलं पाणी प्रत्येकाने शिंपडून घेतलं आणि आम्ही दुपारी पोचलेलो होतो. 1 ते 3 मंदिर बंद होतं, त्यामुळे आम्ही प्रत्येकाने भोजनाचा लाभ घेतला आणि भोजन करून आम्ही माणा गावामध्ये गेलो. माणा गाव म्हणजे भारताचं पहिलं गाव आणि पहिलं स्वयंनिर्भरित गाव, म्हणजे आत्मनिर्भर भारताची सुरुवात ही माणा गावापासून झाली आणि तसंही चायनाच्या बॉर्डरवरून ते पहिलंच येतं. मग माणा गावामध्ये गेलो. तुम्हाला सगळ्यांना प्रचलित माहिती असलेलं यूट्यूबवरचं दुकान म्हणजे पहिली चहाची दुकान, त्या ठिकाणी जाऊन प्रत्येकाने फोटो वगैरे काढले. तिथे भारताचा झेंडा लहरत आहे, तिथे बाजूला उभं राहिलं की जणू काही देशाचा अभिमान प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसत होता. सगळ्यांनी खूप छान फोटो काढले आणि त्या ठिकाणी गणेश गुफा आहे, जिथे गणपतीला व्यासांनी पूर्णपणे पुराणं सांगितली आणि गणपतीने लिहिली ती व्यास गुफा, गणेश गुफा ही याच ठिकाणी आहे. मग त्या ठिकाणी जाऊन जिथे गणपती बाप्पा बसलेला, जिथे व्यास ऋषी बसलेले, त्या जागेचा प्रत्येकाने अनुभव घेतला, प्रत्येकाने त्या ठिकाणी दर्शन घेतलं. गणपती बाप्पा मोरयाचा नामगजर त्या ठिकाणी केला आणि मग त्या ठिकाणी जिथे पुराणं लिहिली गेली, जिथे पाचवा वेद म्हणजे महाभारत लिहिलं गेलं, त्या दोन्ही गोष्टींचा आनंद घेत आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. माणा गावामधला दुसरा स्पॉट येतो तो म्हणजे सरस्वती नदीचा उगम. सरस्वती नदी ही त्याच ठिकाणी उगम पावते. उत्तराखंडामध्ये बद्रीनाथांच्या ठिकाणी माणा गावामध्ये हिचा उगम आहे. सरस्वतीचा उगम होतो आणि अगदी 100 मीटरच्या अंतरावरच ती लुप्त होते. का तर तिचा खळखळाट खूप जोरात आहे आणि त्या खळखळाटाचा इतका आवाज असायचा की गणपतीला व्यास ऋषी काही बोललेले ऐकायला यायचं नाही. म्हणून व्यासांनी सांगितलं की सरस्वती तू आता इथेच गुप्त हो, की जेणेकरून आम्हाला बोललेलं ऐकायला येईल आणि या ज्ञानाचा प्रचार होईल. त्यांच्या विनंतीला मान देऊन सरस्वती त्या ठिकाणीच लुप्त झाली. तो तेवढाच उगम सरस्वतीचा पूर्ण बघण्यासारखा आहे. पूर्ण फेसाळलेलं पांढरं शुभ्र पाणी, अगदी खरोखरी सरस्वती नदीचा तो उगम डोळे भरून सगळ्यांनी पाहिला. त्या ठिकाणी भीमाने बांधलेला पूल आहे. त्या काळामध्ये भीमाने बांधलेला पूल आहे, आज सुद्धा तो जसाच्या तसा आहे. त्या पुलाचा सगळ्यांनी अनुभव घेतला आणि तिकडनं आम्ही स्वर्गरोहिणीच्या दिशेने आलो, ज्या दिशेने पांडव स्वर्गामध्ये गेले. मग त्या स्वर्गाचं दार आहे, ज्या स्वर्गाच्या दारावरती मी सगळ्यांना अडवलं आणि त्या ठिकाणी यक्षांनी काय काय प्रश्न विचारलेले होते ते सगळे प्रश्न यांना विचारले आणि सांगितले या प्रश्नाची उत्तरं दिल्यानंतर किंवा माहिती करून घेतल्यानंतरच आपल्याला स्वर्गात जाता येईल. बऱ्यापैकी लोकांनी उत्तरं दिली आणि बऱ्यापैकी ज्यांना आली नाही त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिली. आणि अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊन आम्ही आनंदाने स्वर्गरोहिणीला म्हणजे स्वर्गाच्या प्रवेशद्वाराशी आलो. स्वर्गाच्या प्रवेशद्वाराशी मोठी शिळा असलेली दाखवली की ज्याच्यामध्ये नागासिद्धीमध्ये मंत्र लिहिलेला आहे, ज्याला तो मंत्र वाचता येईल त्याला त्या स्वर्गातल्या पायऱ्या दिसतील, अशी त्या ठिकाणची आख्यायिका आहे. ती जागा प्रत्येकाला दाखवली. प्रत्येकाने आम्ही त्या जागेचा पूर्णपणे अनुभव घेतला आणि अनुभव घेऊन मग पुढे आम्ही आणखीन थोडे गेलो. पुढे सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि त्यांना वसूरधारा नावाचा जो वॉटरफॉल आहे, जो अख्ख्या जगातला एकमेव वॉटरफॉल आहे की जिथे पाणी खाली येत नाही तर असं पुढे येतं आणि तसंच आकाशामध्ये उडून जातं, तो वसूरधारा वॉटरफॉल लांबवरनं सगळ्यांनी बघितला.
सगळ्यांना अतिशय आनंद वाटला. माणागावचा त्या सगळ्याचा आनंद घेऊन आम्ही बद्रीनाथमध्ये दाखल झालो. बद्रीनाथमध्ये थोडीशी गर्दी होती, त्यामुळे आम्ही दर्शनाच्या लाईनीला लागलो, परंतु आमचं सगळ्यांचं खूप सुंदर दर्शन झालं. बद्रीनाथाला दर्शनाला गेल्यानंतर गाय वासरू व्हायची प्रथा आहे म्हणून आपण सगळ्यांकरता अगदी 65 लोकांकरता गाय वासरू प्रतिमा पूर्णपणे घेतलेली होती. ती प्रतिमा प्रत्येकाच्या हातामध्ये होती. प्रत्येकाला आनंद होत होता की चला मी बद्रीनाथाला येताना काहीतरी घेऊन आलेलो आहे. प्रत्येकाने त्या प्रतिमा बद्रीनाथाला वाहिल्या. बद्रीनाथाचा प्रसाद डाळगुळ सगळ्यांनी घेतलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी लक्ष्मीचं स्थान आहे, त्या लक्ष्मीच्या स्थानाला सगळ्यांनी अभिवंदन केलं. सगळ्यांनी त्या ठिकाणी नतमस्तक होऊन बद्रीनाथाचा निरोप घेतला. आमची चारधाम यात्रा पूर्ण झाली. चौथा झेंडा सगळ्यांनी त्या ठिकाणी लावला आणि आम्ही सगळेजण कृतार्थ पावलो. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी नुसतं हे वर्णन ऐकू नका, तर पुढच्या वर्षी नक्की माझ्याबरोबर यात्रेला चला. दरवर्षी 7 जून ते 20 जून आपली चारधाम यात्रा असते. पूर्ण धार्मिक आणि पूर्णपणे आध्यात्मिक स्वरूपाची यात्रा असते. ह्या वर्णनं ऐकल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे असं वाटेल की खरंच मी ही यात्रा करू शकतो आणि खरोखर या साईबाबांच्या कृपेने, शंकर महाराजांच्या कृपेने, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने, या सगळ्यांच्या आशीर्वादाने कृपेने आपली यात्रा माझ्याबरोबर 100% पूर्ण होईल. आणि प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटरमधनं यात्रा केल्यानंतर खरोखर एक चांगल्या आध्यात्मिक यात्रेचा तुम्ही अनुभव घेऊ शकाल. ओम साईराम.